ज्येष्ठ नेते दिलीपराव दळवी उपस्थित झाले, आपले स्वागत आहे.
साईडला सर.
सर, एक मिनिट दादा.
एक मिनिट, मागे सरा जरा सगळे. सरा मागे. हे मागे, मागे.
मार्गक्रमण करतायत. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी एक जोरदार टाळी वाजवूया आपल्या जयाभाईंसाठी.
सर्वांचे लाडके, खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक तगडं व्यक्तिमत्व आदरणीय जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य. त्यांच्या समवेत खासदार नितीन काका पाटील यांचेही आगमन, त्यांच्या समवेत आमदार मनोजदादा घोरपडे यांचंही आगमन, त्यांच्या समवेत सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा कदम या सर्व मान्यवरांचं आगमन. आदरणीय खासदार नितीन काका पाटील यांचंही आगमन. एकदा जोरदार टाळी सर्व मान्यवरांचं मनपूर्वक. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे मंडळी सगळ्यांच्यासाठी, या सर्व उपस्थित मान्यवरांच्यासाठी एकदा जोरदार टाळी. आदरणीय नलोडप्पांना विनंती, आपण मंचावरती यायचं आहे. अतिथींच्या आगमन आदरणीय भाऊंच्या शुभास्ते, आदरणीय मान्यवरांच्या शुभास्ते आणि खऱ्या अर्थाने गेल्या काही वर्षापूर्वी शासन दरबारी आदरणीय भाऊंच्या शिफारशीवर आदरणीय भाऊंच्या शुभास्ते, आदरणीय मान्यवरांच्या शुभास्ते आणि खऱ्या अर्थाने गेल्या काही वर्षापूर्वी शासन दरबारी आदरणीय भाऊंच्या शिफारशीवर मनपूर्वक स्वागत करतोय. उभे असलेले सगळे कार्यकर्ते आपण सगळे कुठे ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी बसून घेऊया. कार्यक्रमाची सिस्टीम आहे, प्रोटोकॉल आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जागा आहे. आदरणीय संजयजी सुद्रिक साहेब, आदरणीय रामकृष्ण वेताळ साहेब, आदरणीय वासुदेव काका माने, आदरणीय चित्रलेखा माने कदम, आदरणीय व्यंकटराव नलवडे आप्पा, आदरणीय वैशालीताई भोसले या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते मंडळी शिवप्रभूंच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन होतोय. मी एकदा पुकार देईन, मला तुम्ही प्रतिसाद द्या. चला तर बोला, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भरपूर वेळ मिळावा म्हणून मी प्रास्ताविक ज्यादा वेळ घेणार नाही, परंतु सोय आहे. परंतु 2000 सालापर्यंत या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी एक ग्रामीण रुग्णालय व्हावं तर सर्वांची इच्छा होती, परंतु अनेक वेळा प्रयत्न झाले परंतु त्या गोष्टीला यश आलेलं नाही. परंतु काका जिल्हा परिषदेमध्ये स्थायी समितीमध्ये त्यांनी या विभागामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गटामध्ये एक प्रशस्त रुग्णालय व्हावं म्हणून उलटीच आहे, परंतु त्याचं नियोजन जागेचं केल्यामुळं आज त्या ठिकाणी अतिशय भव्य अशी वास्तू उभी राहिलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन भाऊ आपल्या हस्ते होत आहे.
पक्षांचे नेते नशिबानं आघाडीमधनंच त्यांना त्या ठिकाणी पद मिळालेलं होतं, पण नुसता एक फोन केला शिवना आणि हे काम एवढं घाला एवढंच सांगितलं होतं, एवढंच त्यांचा फक्त प्रयत्न होता. परंतु सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी रुग्ण कल्याण समितीचे सुद्धा अनेक सदस्य हजर आहेत आणि म्हणून केलं. खरं तर त्यावेळेला ती परिस्थिती यायला नको होती, परंतु आघाडीतल्या ह्या मित्रपक्षाला नेहमी सवयच आहे.
काम कोणाचं का असेना पण आमचं नाव फक्त त्या ठिकाणी लावा. आणि ह्या माध्यमातूनच खरं असं अनेक त्रास देण्याचं काम केलं, परंतु शेवटी जनतेला सर्व गोष्टी माहीत असतात. आणि आज मला आनंद वाटतो या ठिकाणी या माध्यमातून या प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन भाऊ असतील, नितीन काका असतील, मनोजदादा, धैर्यशील दादा यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. निश्चित इमारतीचं काम कोणत्या पद्धतीने झालं हे सर्वांनी पाहिलेलं आहे. मी या निमित्तानं भाऊ आपल्याला एक विनंती करतो की निश्चित तुम्ही आता इमारत या ठिकाणी आरोग्य केंद्राची पाहिलेली आहे आणि हे पाहिलेल्या इमारतीमध्ये खरं तर आपण मागच्याच आपल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये त्यावेळेला तानाजी सावंतसाहेब या ठिकाणी आरोग्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे तुमच्याच माध्यमातून आपण या वाठार केरोलीमध्ये ग्रामीण रुग्णालयाचा प्रस्ताव आपण सादर केलेला आहे आणि त्याचाही पुन्हा आपण पाठपुरावा करत आहोत. आपण त्यामध्ये लक्ष घालून वाठार केरोली गावातलं हे गाव ग्रामीण रुग्णालय मंजूर व्हावं अशी मी आपल्याकडे या निमित्तानं सर्व जनतेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. आणि या अंतर्गत येणाऱ्या सर्व सुविधा या ठिकाणी या आरोग्य केंद्रातून मिळाल्या तर निश्चित या ठिकाणी जवळपास 27-28 गावं या जिल्हा परिषद गटामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कार्यक्षेत्रामध्ये आहेत आणि त्यामुळे तिथली जवळपास 40,000 लोकसंख्या या ठिकाणी आहे, त्यांना त्यांचा निश्चित फायदा या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण भाऊ नजीकच्या काळामध्ये आता आपण त्या पद्धतीनं लक्ष घालून ग्रामीण रुग्णालय होण्याच्या दृष्टीनं आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावे ही सर्वांच्या वतीनं मी 27-28 गावांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. आज या ठिकाणी भाऊ त्या दुसरा महत्त्वाचा मुद्दा की ज्या सेवा सोसायटीचं या ठिकाणी आज उद्घाटन नितीन काका असतील, तुम्ही असतील, आमदार साहेब असतील, ज्या पद्धतीनं भाऊ या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी मनापासून काम आपलं भाजपचं केलं, महायुतीचं केलं आणि म्हणून महायुतीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वाटचाल करत असताना आता 4 मंत्री या जिल्ह्याला मिळालेले आहेत आणि म्हणून तुम्ही चौघांच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी मार्गी लागतील. पण सगळ्यात महत्त्वाचा भाव काय आमच्या गावाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो म्हणजे कनेरखेडपासून जायगावपासून कोरेगाव तालुक्यातला आमचा हे उत्तर भाग जो आहे, कारण उत्तरमधला, त्या उत्तरमधल्या काय गावं आहेत कनेरखेड जायगावपासून अपशिंगे, तुम्हाला ती माहीत पण आहेत सर्व, आंबेरी असेल, वेळू असेल, बेलवाडी असेल, या ठिकाणी पवारवाडीपासून अगदी जयपूरपासून मुळीकवाडीपर्यंत नागझरीपर्यंत अनेक गावं या ठिकाणी भाऊ त्या ठिकाणी दुष्काळाला होरपळत असतात अनेक वेळा. आत्तासुद्धा या 2-3 महिन्यामध्ये पुढच्या पाण्याची चणचण त्या गावांना भासणार आहे. आणि खरं तर भाऊ आम्हाला आर्वी आणि वाठारला ते या ठिकाणी तुम्ही टप्पा क्रमांक 1 आणि टप्पा क्रमांक 2 मनापासून तुम्ही या ठिकाणी सहकार्य करत असल्यामुळं खरं तर पाणी आम्हाला बघायला या ठिकाणी सगळ्यांना मिळतंय, पण काय वेळेला त्या ठिकाणी अडचणी निर्माण होत असतात. तर त्या अडचणी तुम्ही या टप्पा क्रमांक 1 आणि टप्पा क्रमांक 2ची गावं तुम्हाला अनेक वेळा ते कार्यकर्ते भेटत असतात आणि भेटल्यानंतर तुम्ही त्यांचं समाधानसुद्धा अनेक वेळा केलेलं आहे. त्यापेक्षा मी आता आपल्याला एकच विनंती करतो की जी आमची डोंगराच्या कडेची सर्व गावं आहेत त्या सर्व गावांना पाण्याची जिथं आवश्यकता आहे, भाऊ तुमच्याकडं सर्व जनता या जिल्ह्यामधली दुष्काळी तुम्ही जे काम केले मान खटावमध्ये की आम्ही आज जरी तिकडं आलो तर आमच्या इथं ओढ्याला पाणी नाही, पण तुमच्या तिथं वगळीला पाणी वाहते वाहते असं आम्ही सर्व मान आणि खटावमध्ये पाहत असतो. काल मी शेनवडे निमसोड परिसरामध्ये पण गेलो होतो, अत्यंत चांगली पिकं तिथं बघितल्यावर समाधान वाटत होतं. खरं तर तुमच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही दोन्ही मान आणि खटावचा दुष्काळ हटवला आणि निश्चित आता त्या पद्धतीने, कारण आपण जिल्हा मशागतीचे काम करत असताना जवळपास एप्रिल मे जानेवारीपासून एप्रिल मेपर्यंत 400 ते 450 टँकर दोन्ही तालुक्याला लागत होते. पण मला काय नाही वाटत आज मान खटावला एका दुसरा सुद्धा टँकर लागत असेल. इतकं काम मोठं भाऊ तुम्ही पाण्याच्या माध्यमातून केलं आहे. आता या ठिकाणी आमदार मनोजदादा आहेत, माननीय धैर्यशीलदादा आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा आता माननीय खासदार नितीन काका आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत आणि महायुतीच्या माध्यमातून पालकमंत्री वासुदेव काका तुम्ही पण आहात. आता मी आपल्या सर्व नेते मंडळाला एवढीच विनंती करतो की जी ही गावं पाण्यापासून आपली वंचित राहतात, जे अनेक दिवस खरं तर भाऊ आघाडी शासन असताना आमच्या ह्या सर्व नेत्यांनी ज्याप्रमाणे तुम्हाला मान खटावला खेळवलं 40-50 वर्षे, अनेक उद्गार तुम्ही अनेक वेळा काढले की या पृथ्वी तलाव सूर्य अस्तापर्यंत मान खटावला पाणी मिळणार नाही, अशा वल्गना करणाऱ्यांना तुम्ही करून दाखवले, पाणी आणून दाखवले त्यांच्या डोळ्यात एकच म्हणणाऱ्यांच्या. आणि म्हणून या ठिकाणी तेवढंच आता आमच्या या जी गावं आहेत 10 गावं, त्या गावांना आपल्या सर्व तुमच्या माध्यमातून भाऊ तुमच्याकडे आम्ही त्या अपेक्षेने बघतोय, त्या पद्धतीनं तुम्ही पुढच्या भविष्यामध्ये आम्हाला एवढी मदत करावी. मला माहीत आहे आर्मीचं शिष्टमंडळ तुम्हाला.
किती फॉलोअप केला, मी त्याच्यामध्ये साक्षीदार, मी ते काम व्हावं म्हणून प्रयत्न केलं. पण भूमिपूजनाच्या वेळी काका पुन्हा पॅनिक झाले, भाऊ ते भूमिपूजन करतात. म्हणजे काळजी करू नका, उद्घाटनाच्या वेळी ते दिसणारच नाही. एका बाजूला हे एवढं मोठं भव्य असं एवढ्या छोट्याशा गावामध्ये भव्य असं हॉस्पिटल उभं राहतं आणि दुसऱ्या बाजूला काकांनी दुसरं एक स्वप्न बघितलं होतं की माझ्या गावामध्ये आणखी एक विकास सेवा सोसायटी, माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या सहकार्यांना बळ देण्यासाठी एक विकास सेवा सोसायटी व्हावी. आणि त्या सोसायटी होणं तसं सोपं नव्हतं.
पण काकांचं सर्वदूर असणारे संबंध, काकांचं कामाचा फॉलोअप घेतो पण अधिकाऱ्यांशी असणारे संबंध, राजकारणामध्ये अनेक पक्षाच्या पलीकडे जाऊन जपलेली नाती ही काकांची शक्ती आहे, ही काकांची ताकद आहे. नाहीतर आज नितीन काका स्टेजवर आपण बसला, काका माझ्याकडे पहिल्यांदा आले की आता फडणवीस साहेबांना सांगायला लागतो की आमच्या सोसायटीला मान्यता द्या म्हणून, नाहीतर राजकीय विरोध होईल ते होऊ देणार नाही. अशा पद्धतीची परिस्थिती सांगायला काका माझ्यासमोर आले तेव्हा मी काकांना पहिलं विचारलं की जिल्हा बँकेने एनओसी दिली का, कारण मला वाटतच नव्हतं की जिल्हा बँक याला एनओसी देईल. पण हे दिव्य पार पाडण्याचं काम काका ते मला जमलं नाही ते तुम्ही केलं. त्याचं जिल्हा बँक सहजासहजी कुणाला एनओसी देईल असं मला वाटत नाही, पण काकांनी त्या कुटुंबाची एक नातं जपलं, ते तात्यांच्या पासून जपलेलं नातं आज अखेर जपलंय. म्हणून काका तुम्हाला बँकेची एनओसी मिळाली, नाही तर बघा आम्ही मंत्री झालो तर बँकेने सत्कार करणार होता, बाकी दोन मंत्र्यांना झाला, पण विषय तो नाही आहे. मी भाग्य सांगतो, हे नातं जपलं, कदाचित मला जमलं नाही जपायला, पण ते काका तुम्ही जपलं. म्हणून काका आपण बघताय, काकांनी मला सांगितलं या भागामध्ये परिसरामध्ये येत असताना आपण सगळ्यांनी बघितलं असेल, प्रचंड ताकदीने एक एक माणूस जोडला, एका एका माणसाचं नातं जपलं. गावखेड्यामध्ये आपण बघितलं असेल तर अगदी एखाद्या गावातल्या शेवटच्या घरापर्यंत पोचण्याचं काम, माणसं जोडण्याचं काम, त्या गावामध्ये विकास काम नेण्याचं काम, या सगळ्या गोष्टी काकांनी आपल्या केलेल्या आहेत. काका फक्त आमच्यासोबत राजकीय संबंध जोडतात असं नाही, काकांच्याकडून घेण्यासारखा दुसरा कोण कुठला असेल, सत्ता असो नसो, पण अधिकाऱ्यांच्या सोबत काकांचा असणारा जो राबता आहे, जे संबंध आहे, अधिकाऱ्यांच्या सोबत कसे संबंध डेव्हलप करायचे असतात, तर सत्ता असली नसली तरी सुद्धा काकांच्या सोबत अधिकाऱ्यांचे संबंध हे खूप चांगले संबंध असतात. त्यामुळं अनेक गुण काकांच्याकडून घेण्यासारखे. हा सगळा जनसंग्रह आपण बघतोय. काकांनी जवळजवळ गेल्या 30-32 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये ही जोडलेली सगळी माणसं, जोडलेला सगळा संग्रह आपण सगळेजण बघताय. आणि कायम जिथं तिथं निष्ठेनं काम करायचं, ज्या नेत्यासोबत आहे त्यासोबत नेत्यासोबत निष्ठेनं काम करायचं, ही काकांची कायमची भूमिका. आपण सगळ्यांनी बघितलं असेल, शंकरराव जगताप जेव्हा या विभागाचे नेते म्हणून काम करत होते. त्यावेळी आपण सगळ्यांनी अनुभवलं असेल, अण्णांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या पाठीशी सावलीसारखे उभे राहणारे आमचे काका, त्यांच्या सुखदुःखात किंबहुना ते जिवंत आहेत तोपर्यंत काकांनी कायम त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना पाठबळ देण्याचं काम केलं, त्यांच्या सोबत राहून काम करण्याचं काम केलं. त्यामुळं आज हा जनसंघ आपण सगळेजण बघतोय तो या काकांचा निष्ठेचा विषय आहे. मग त्याच्यानंतर ते कालखंड आपण बघितलं असेल, काका काँग्रेससोबत काम करत होते. काकांच्या सारख्या नेतृत्वाला बळ देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. काकांच्या पाठीशी उभं राहणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण अशी माणसं खूप कमी मिळतात, अशी माणसं समाजामध्ये खूप कमी असतात. त्यामुळं अशा माणसांना जर आपण वाढवलं यांच्या पाठीशी उभं राहिला तर खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं समाजकारण, विकासाचं समाजकारण होतं. तर एक कार्यकर्ता घडवायला 10-10, 20-20 वर्ष लागतात, तरी सुद्धा तो कार्यकर्ता घडतो का नाही घडतो आपण सगळ्यांनी अनुभवलं आहे. पण माझी या भागातल्या सगळ्यांना विनंती आहे. दुसऱ्या एका गोष्टीसाठी मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देणार आहे. आपण सगळ्यांनी इथं अनेक कार्यक्रम झाले, या ठिकाणी मी अनेकदा भाषण केलं, पण प्रत्येक वेळी मी इथं आल्यानंतर तुम्हाला एकच सांगितलं होतं की इथलं नेतृत्व बदलावे लागेल आणि या भागाचा, या परिसराचा विकास करायचा असेल तर विकासाची आस असणारा, विकासाची गरज असणारा किंवा विकासासाठी काम करणारा एक नवं नेतृत्व आपल्याला उभं करायला लागेल आणि आपल्याला भाकरी ठेवायला लागेल. मी इथं सांगितलं, बरोबर आहे? आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देईन की आपण सगळ्यांनी तो शब्द पाळला आणि या कराड उत्तरमध्ये आपण परिवर्तन केलं. आणि हे परिवर्तन करत असताना आपण बघितलं, मी काय शब्द दिला होता तुम्हाला, सगळे ज्या ज्या गावात जायचं त्या त्या गावात प्रत्येकाचं एकच सांगतो, भाऊ काही करा तुम्ही एकच द्यायला लागते. जिकडे जायचं तिकडे दुसरं काय स्टेजवर बसलं तात्या सुद्धा आमचा, हो काही करा पण एकच द्यायला लागतं, जसं बरोबर गडबडी. आणि आपल्या या गडबडीवर मध्ये ते निवडून येते. त्यामुळे महेश बाबा सगळ्यांचं म्हणून बाबा सकाळ सकाळी येतात 6 वाजता 7 वाजता, भाऊ बघा बघा काय ते मिटवायला लागते. पण सगळ्यांचं दुसरं काही नाही, भाऊ बघा मिटवायला लागते आणि हे मिटल्यावर सगळं जमतंय. त्यामुळे मी कराड उत्तरच्या जनतेला मी शब्द दिला. काय शब्द दिला होता की यावेळी कराड उत्तरमधनं भारतीय जनता पक्षाचे किती नेते असले तरी सुद्धा उमेदवार एकच उभा राहील, ही जबाबदारी मी आपल्या सगळ्यांच्या वतीने घेतली. आणि आता परिस्थिती बघा, आपण एक उमेदवार दिला आणि जनतेनं जनतेची जबाबदारी पार पाडलेली आहे. मगाशी देवराव काका बोलताना म्हणले, बाबा एकाला आमदार केला, दुसऱ्याचं काय? तुम्ही दोघांना हात वर केला होता, इथं दोघं आहे, इथं तिसरा बी आहे, इथं चौथा बी आहे, हे सगळीच आहे, तुम्ही एक कुठं जाता? ज्या ज्या लोकांना आपण आपल्या सोबत घेतलंय, फलटणचा सुद्धा आमदार आपला निवडून येतोय. अरे माझ्या कोण विश्वासच ठेवायला तयार नव्हता, कुणी विश्वास ठेवायला तयार नव्हतं, कुणीच नाही. सर्वेवाला सुद्धा विश्वास ठेवला माझ्यावर, इव्हन SP ठेवला, कलेक्टर ठेवला, पक्षही ठेवला. फलटणमध्ये कसं बदल होईल बरं? मी म्हणलं चिंता, मी माझा सरदार फलटणच्या लोकांच्या चेहरे नाही बघतो, फलटणच्या लोकांचे चेहरे बघतो, त्यांना बदल पाहिजे. पण बदल देत असताना एक सक्षम माणूस, सक्षम नेतृत्व, लोकांच्या मध्ये विश्वास निर्माण करायला लागेल की ही माणसं या माणसांचा सामना करू शकतात आणि आपण या माणसामध्ये सुरक्षित राहू शकतो. हा ज्या दिवशी जनतेला विश्वास पटेल तेव्हा फलटणमध्ये सुद्धा बदल होईल. आपण सगळ्यांनी बघितलं, फलटणमध्ये सुद्धा आता बदल झाला झाला बदल. तेव्हा आपण सगळ्यांना मला हे सांगायचं की आपण या जिल्ह्यानं सगळी परिस्थिती युतीला अनुकूल ठेवली. वाईचे आमदार झाले, आपले पाटणचे आमदार झाले, सगळे बघितलं आपण जवळजवळ आठीच्या आठी आमदार, कोरेगावचा आमदार आपला झाला, आठीचे आठी आमदार या महायुतीचे निवडून आले. जो शब्द तात्या पाटीलमध्ये होता आपला, तो शब्द खरा ठरला, त्याचं खूप रील व्हायरल झालं, माझं भाषण पण खूप व्हायरल झालं होतं. तर हे सगळं होत असताना आपण काय मी त्याला कारणीभूत असं नाही आहे, समजून घ्या. मी त्यांना एक छोटासा पार्ट आहे, छोटासा कार्यकर्ता आहे, पण आपण सगळ्यांनी मिळून ज्या ताकदीनं आपण सगळ्यांनी मिळून हे परिवर्तन घडवून आणलं आणि त्याचा परिणाम आपण बघताय की सरकारने भरभरून आपल्या सगळ्यांना दिलं, भरभरून दिलं. काय कमी केलं आता? अरे एका जिल्ह्यात 4 मंत्री, साताऱ्याच्या इतिहासात कधी घडलं का? आज जेव्हा 11 आमदार दिले तेव्हा सुद्धा या सरकारमध्ये असणारा मंत्री हा 4च जिल्ह्याचा होता, तो कधी 5व्या जिल्ह्याचा मंत्री झाला होता. ही परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितली. पण आज ग्रामविकास खात्याचा मंत्री सातारचा, बांधकाम खात्याचा मंत्री सातारचा, मदत पुनर्वसन खात्याचा मंत्री सातारचा, पर्यटन खात्याचा मंत्री सातारचा, 4 कॅबिनेट मंत्री या सातारा जिल्ह्यात, राज्यमंत्री सुद्धा नाही, कॅबिनेट मंत्री, 4 कॅबिनेट मंत्री आज आपल्या जिल्ह्यातले आहेत. त्यामुळे जिल्ह्याला कमी नव्हे बरोबर कुणी दिलं नाही, त्यांच्याकडे आधी ताकद होती, सगळंच होतं. आणि या जिल्ह्यानं 50 वर्ष त्यांच्या पाठीशी राहिला जिल्हा, त्यांनी एवढं दिलं नाही, पण ह्या महायुतीच्या सरकारनं म्हणून जिल्ह्याला दिलं आहे. तर नियतीनं तुमचा शेवट केला आहे.
नियतीनं शेवट केला. कधीही विश्वासार्ह नाही. अरे ज्या अजितदादांनी उमेदवारी जाहीर केली, अजितदादांनी तिकीट जाहीर केलं, ते तिकीट नाकारून म्हणजे यायला दम नाही, जायला दम नाही, कन्फ्युजन. सत्तेशिवाय ही माणसं जगूच शकत नाही. इकडची सत्ता येते तर एक पाय इकडं, तिकडची सत्ता येते तर एक पाय तिकडं, त्याला फरक नव्हतं. आणि शेवटी बघितलं काय परिस्थिती झाली. त्यामुळे अशी माणसं आपण सगळ्यांनी अनुभवली. मला आपल्याला एवढंच सांगायचं, सत्ते आली म्हणून आपण सुडाचं राजकारण कधी करायचं नाही. माझी भूमिका क्लिअर, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, पण आपण नियतीनं सुरू होऊ. ज्यांनी मला राजकारणातनं संपवण्याचा पण केला, ज्यांनी मला राजकारणातून संपवण्यासाठी सातत्याने 20 वर्ष प्रयत्न केले, आहे ना? मी मागे एकदा सांगितलं होतं तुम्हाला, यमानं फरमान काढलं, यमानं, देवानं काय काढलंय? यमानंच काढलं GR. काय काढलं? पूर्वी पोटाला येतं ना आपल्या, नातू पोटाला आलाय, पणतू पोटाला आलाय, मग त्रास व्हायचा, मग त्याचं काय करायचं, ते नाव ठेवायचं काय असेल काय तिकडे नाव आहे असेल काय तर माहिती नाही मला, म्हणजे त्याला काय म्हणत आपण ते पोटाला यायचं नातू बितू. आता काय सांगितलं तेव्हा आजानं केलं नातवाला ठेवायला लागायचं पहिले. आता यमानं काय सांगितलंय, जोपर्यंत यानं केलेलं पाप फिटत नाही तोवर स्मशानभूमीत न्यायचं नाही. काढून टाकलं देवा. त्यामुळे आपण नाही भानगडीत पडायचं नाही, ते ठरवलं यमानं काय करायचं, आपण नाही भानगडीत पडायचं. आता आपल्याला एक लक्षात घ्या, आता एवढी सगळी ताकद आली, आपल्याला विकासाचं राजकारण करायचं, आपल्याला जनतेच्या हिताचं राजकारण करायला लागेल. अरे एवढं सगळं असताना सुद्धा आजही कराड तालुक्यातली काही गावं आहेत, त्या गावांना पाणी नाही मिळत आहे. मान खटावसारखा माझा मतदारसंघ आपण बघितलं, पृथ्वीच्या अंतापर्यंत त्या भागात पाणी येणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती होती. त्या भागामध्ये आपण पाणी घेऊन गेलो. 70% भागात आज पाणी आहे. 4 कारखाने पाचव्याचं काम चालू आहे. 5-5 साखर कारखाने मान खटावच्या स्वप्नात होतं का कधी? तिथं होत आहे. आणि असं असताना आमच्या या भागात शामगावला पाणी नाही. नीतीनं पाणी देऊ शकत नाही, जे देतोय त्यांना त्यांच्याकडे जावा. जनतेनं त्या दिवशी निर्णय केला, जो पाणी देतोय त्याच्याकडे चाललंय, काळजी करू नका. आणि आता बघितलं आपण काय परिस्थिती आहे. तर मला आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगायचं, आता आपल्याला विकासाचं राजकारण करायचं झालं. तुम्ही काय केलं, तुम्ही पाप केलं, हा त्याचा त्याचा विषय आहे. आता आपल्याला या भागाचं, या मतदारसंघातल्या अनेक पाण्याच्या योजना आहेत, अनेक विकासाची कामं आहेत, आणि हे सगळं करत असताना या सगळ्या योजना पुढे घेऊन जायला लागतील. कोणतरी आज काका मध्येच म्हणतं, काका मला सांगतो, कोणतरी म्हणलं उर्वरित मी डायरेक्ट पाईपलाईन टाकतोय, कोंबरवाडीचं पाणी डायरेक्ट इथं येऊन देत नाही, पुढे घेऊन चाललोय. ही आग लावायची संख्या जास्त आहे, आग लावायची संख्या जास्त आहे. अरे जयकुमार गोरे आणि पाणी हे समीकरण आहे. आणि जयकुमार गोरे हा फक्त माझ्या मतदारसंघापुरता मर्यादित नाही आहे. या पृथ्वी तलावर ज्या ज्या ठिकाणी पाण्याची आवश्यकता असेल, जिथं मी काहीतरी करू शकतो त्या त्या ठिकाणी जाऊन मी काम करेन पाण्यासाठी. कुणाचा तोंडाचा घास काढणारी अवलादच नाही माझी. त्यामुळे या भागाला जिथं पाणी लागतं तिथं देणार, माझ्या भागाला पाणी देणार, तिथं कुठं कमी पडणार नाही. पण कोणीतरी येतं, कोणतरी सांगतं, काय ते चर्चा करता, विषय सगळा बाजूला ठेवा, काही नाही. त्यामुळे राहिलेल्या सगळ्या गावाला पाणी द्यायचं. पाणीमध्ये आपण बघितलं, पाण्याची योजना धनगरवाडी, आपल्या धनगरवाडीच्या योजनेचं काम आहे, ते अंतिम टप्प्यात आले. अजून काही गावं राहत आहेत. पाणीचं ते हेड वाढवायचं, हेड वाढवायचं आपल्याला, त्याचा निर्णय आपण तातडीने घ्यायचा. उद्या बैठक आहे, पहिले.